सातोद या गावातील एक तीस वर्षीय विवाहिता ही दिनांक तेरा december रोजी दुपारी एक वाजेपासून आपल्या घरातून बेपत्ता झाली आहे. या तीस वर्षीय विवाहितेचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही विवाहिता कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात दिनांक चौदा december शनिवार रोजी दुपारी एक वाजून चौतीस मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. सातोद या गावात मंगला सुरेश भिल वय तीस वर्ष ही विवाहिता आपल्या घरी होती. दरम्यान सदर विवाहिता ही दिनांक तेरा december रोजी दुपारी एक वाजता आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या तीस वर्षीय विवाहितेचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही तीस वर्षीय विवाहिता कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात तीस वर्षीय विवाहितेच्या संदर्भात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अमित तडवी करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.